नमस्ते मॅडम.
हां.
आपलं नाव काय मॅडम?
Ashwini Urmude. Ashwini Urmude.
Ashwini Urmude.
हं.
कोणतं गाव तुमचं?
आम्ही शिरूरमध्येच आहे राहायला.
शिरूरमध्ये. ओके. तुम्हाला काय त्रास होता म्हणून तुम्ही आला होता आमच्याकडे?
मला ॲसिडिटीचा त्रास होता, केस गळतीचा होता आणि मिस्टरांना होता जास्त प्रॉब्लेम.
ॲसिडिटीचा त्रास होता. बरं. मिस्टरांना काय त्रास होता?
त्यांना मूळव्याध होतं आणि स्किनचा प्रॉब्लेम होता, खाज यायची स्किनला त्यांच्या.
बरं. हं, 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 हं.
हं.
हे किती दिवसापासून प्रॉब्लेम होते?
त्यांना बरेच 5-6 महिने झाले असतील.
बरं.
हं.
तो त्रास किती दिवसामध्ये संपला तुमचा काय?
3 महिने झाले आम्ही औषध ट्रीटमेंट घेतो.
बरं. ह्या औषधावर तुम्ही खुश आहात का?
हो, आहेत ना.
बरं.
हं.
मग हे तुम्ही इतरांना सांगण्यासाठी तुम्हाला काय वाटतं? हे इतरांना सांगावं न सांगावं?
नाही, योग्य आहे औषधं घेणं, कारण आयुर्वेदिक आहे, साईड इफेक्ट नाही.
या औषधांबद्दल इतर जनताला तुम्ही काय सांगाल?
हेच की त्यांनी ही औषधं घ्यावीत, ट्रीटमेंट करावीत, कारण आयुर्वेदिक आहे ना, त्यामुळं साईड इफेक्ट होत नाही या औषधांचा.
म्हणजे ह्या औषधावर तुम्ही खुश आहात तर?
हो.
Okay, thank you madam.